राज्यातील सरकारने शेतकऱ्यांची मोठी दिशाभूल केली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या अडचणीत सापडलाय. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही. सोयाबीनचा भाव 3500च्या पुढे जात नाही. निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो म्हणणारे मुख्यमंत्री सध्या गप्प बसले. त्यामुळे महागाईने उच्चांक गाठलाय. बळीराजा होरपळला जातोय. मराठा आरक्षणाची दग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली असून सुद्धा या सरकारला हे दिसत कसं नाही? या सरकारला जागं करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे लातूर जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, राजकुमार माने यांच्या नेतृत्वामध्ये हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं आणि सरकारसमोर प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यात शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्या, मराठा आणि इतर समाज बांधवांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा करा, दुधाला प्रति लिटर 70 रुपयाप्रमाणे भाव द्या, उसाला FRP प्रमाणे 7 दिवसात रक्कम द्या, साखर कारखान्यावर दोषविरहित पारदर्शक दोषविरहित वजन काटे बंधनकारक करा, अतिवृष्टी झाल्याने दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी 50,000 रुपयाप्रमाणे नुकसान भरपाई द्या आणि EVM बंद करून बॅलेट पेपरवर देशाच्या निवडणुका घ्या. या प्रमुख मागण्यांचा करत गुरुवारी एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करून लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात या मागणीचे निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांनी या विषयाकडे सकारात्मक बघून तात्काळ आमच्या मागण्या मान्य करावा असं नमूद करण्यात आलं. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हा सचिव इर्शाद शेख, महानगर अध्यक्ष गजानन जाधव, उद्योजक कक्षाचे जिल्हाध्यक्ष मिथुन दिवे, बळवंत चिंचोलकर, उत्तम फड, रमेश लाबोटे, जावेद मुजावर, सलीम पठाण, सिद्धेश्वर तेलंगे, जिल्हा संघटक मेहबूब सय्यद, भुवनेश्वर विश्वकर्मा, राजकुमार भालेराव या पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्यांचं निवेदन दिलंय.
साहेब, आज जे लक्षवेध आंदोलन तुम्ही करत आहात त्याच्या प्रमुख मागण्या तुमच्या काय आहेत?
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड लातूर पूर्व आणि पश्चिमच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्यासमोर जे लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत, याचा मुख्य उद्देश हा आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, या सर्व प्रश्नाला कुणीतरी वाचा फोडलं पाहिजे. या उद्देशानं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेली 30 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये हा परिवर्तनाचा लढा लढत आहोत. या लढ्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांचा विषय घेऊन आज मैदानात उतरलेलो आहोत. आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर हे लक्षवेधी करण्याचा उद्देश हे आहे की शेतकऱ्यांना परवा झालेल्या पावसामुळं, अतिवृष्टीमुळे हा शेतकरी वर्ग प्रचंड अडचणीत आहे. सध्याचं जे सरकार आहे, हे सरकार 2014मध्ये तत्कालीन सरकार असताना सोयाबीनला 6000 रुपये भाव देतो अशा आश्वासनावर हे निवडून आलेलं सरकार पुन्हा एकदा 2024मध्ये 25मध्ये जे सत्तेवर आलंय, या सरकारला जागा करण्यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करत आहोत. महाराष्ट्रामध्ये बरेच प्रश्न आहेत, पण हे सरकार मुख्य प्रश्नाला बगल देऊन आज महाराष्ट्रामध्ये एक धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून, सरकारच्या दलालाच्या माध्यमातून केला जात आहे. मुळात मराठा आरक्षण ही मागणी गेली 35 वर्षापासून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केली जात आहे, पण या मागणीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. या मुद्द्याला घेऊन आम्ही या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत. मराठा आरक्षणाच्या मागणीचा तिढा न सुटता हे सरकार धनगर आरक्षणावर अडून आहे. मराठा हा मुळात ओबीसी आहे, हा विषय बाजूला ठेवून कुणीतरी ओबीसीमधला एखादा माणूस तयार करायचा आणि त्याला मराठा समाजाच्या विरोधामध्ये, या आरक्षणाच्या विरोधामध्ये काहीतरी गरळ ओकायला लावायची, अशा पद्धतीचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. मुळात गावगाड्यामध्ये मराठा समाज असो, धनगर समाज असो, मुस्लिम समाज असो, 18 पगड जाती धर्माचे लोक आम्ही गुन्ह्यागोविंदांना नांदत असताना, छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन हे महाराष्ट्र चालत असताना कुठंतरी धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतंय आणि कुठंतरी हे थांबलं पाहिजे. यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हे लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.